नमस्ते, हरिओम. बऱ्याचशा वेळेस गणपती स्थापनेमध्ये ही चुकी मी जी सांगणार आहे हे बऱ्याचशा लोकांकडून न कळत घडत असते. आपली इच्छा नसताना सुद्धा ही चूक आपल्याकडून घडून जाते, कारण आपल्याला शास्त्राप्रमाणे त्या गोष्टीची जाणीव नाही, माहिती नाही. बरेचसे लोक गणपती स्थापना करत असताना आपण छोटी गणपती बाप्पांची धातुमयी पितळाची मूर्ती, चांदीची मूर्ती ठेवतो आणि त्याच्या पाठीमागे मग गणपती बाप्पांची मूर्ती मातीची असेल ती स्थापित करतो. आणि मूर्ती बाप्पांची स्थापना झाल्यानंतरून छोटे गणपती बाप्पा आहे जी चांदीची किंवा पितळाची मूर्ती आहे ती मूर्ती आपण दहा दिवस तशीच ठेवतो. त्या मूर्तीला आपण हातसुद्धा लावत नाही. का? की गणपती बाप्पांची स्थापना झालेली, गणपती बाप्पा स्थिर आहेत, ते हलत नाही, त्यांना आपण हलवू शकत नाही. चुकीचा गैरसमज आहे आपला. आपण जी मातीची मूर्ती गणपती बाप्पांची आणतो तिची स्थापना असते, तिची प्राणप्रतिष्ठा होत असते. मग ती मूर्ती स्थापित केल्यानंतर ती मूर्ती हलवायची नसते. जी पितळी किंवा चांदीची मूर्ती आहे ती रोज आपण हलवू शकतो. हलवू शकतो म्हणजे रोज शास्त्राप्रमाणे तिचा अभिषेक करायला सांगितलेला आहे. त्या गणपती बाप्पांना पाणी, पंचामृत, हळदी कुंकू, फुलं, दुर्वांच्या काडा, गुलाल असं सर्व वाहून छान पद्धतीने पूजा करायची असते. आणि जी मोठी गणपती बाप्पांची मातेची मूर्ती आहे ती माता न हलवता तशीच तिची दहा दिवस पूजा करायची असते. जर आपल्याकडून ही चूक घडत असेल तर नक्कीच या चुकीमध्ये तुम्ही सुधार करा आणि गणपती बाप्पांचे आशीर्वाद घ्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पंडित Heramb joshi, Nashik Trimbakeshwar. हरिओम.